नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, पाय अरुणावती प्रकल्पाचं धरण पहा. अरुणावतीचं जुना चिंचोली रस्ता आहे ना, दिग्रस ते दारव्हा रोड, जुना दारव्हा रोड, तहसील समोरून, न्यायालयासमोरून, जे बुटले कॉलेज समोरून जे रस्ता गेला गोरक्षण महालक्ष्मी गोरक्षणापर्यंत, त्याच्या पुढे आपलं पॉवर हाऊस होतं. त्या ठिकाणून आमच्या हा म्हणजे बाई घेण्यात आलेली आहे, न्यूज शूटिंग घेण्यात आलेली आहे. त्या ठिकाणून त्या चिंचोलीचं टेकडं दिसत आहे आपल्याला. आणि चिंचोलीचा जो प्लाट होता, गाव तर मध्यभागी होतं, खाली होतं गाव उतारात एकदम. तो समोर तो ते दिसत आहे ना गोल गोल असं पाण्याचं टाका, विश्वनाथ काळेच्या घरापतचा टाका आहे तो. आणि इकडे जे लंबा धरणाचं पाणी दिसत आहे आपल्याला लंब, त्या ठिकाणी ते पूर्वेकडचा भाग आहे, धरणाच्या भिंतीकडचा भाग आहे तो. आणि हा पा निसर्गमय निसर्गरम्य वातावरण कसं दिसत आहे पहा मित्र. अरुणावती प्रकल्प आणि धावंडा नदीचं नदीचा जोडावर जाईडवर चिरकुटा धरण म्हणून झालेला आहे. त्या दोन्ही नद्याचा संगम चिरकुटा येथे झालेला आहे. चिरकुटाच्या अलीकड सावंगा म्हणून आहे, सावंगा बुद्रुक, ते संपूर्ण गाव उठलेलं आहे मित्र. त्या ठिकाणी संगम झालेला आहे, त्या ठिकाणी धरण झालेलं आहे अरुणावती प्रकल्प म्हणून. आणि ते पाणी पूर्ण अरुणावती नदीचं चिंचोलीमध्ये संपूर्ण शिरलेलं आहे, पार लायगावच्या आपल्या पुलापर्यंत गेलेलं आहे, हरसूलच्या पुलापर्यंत. त्या ठिकाणी आपल्या पॉवर हाऊस पासून जुना चिंचोली रोड, दारव्हा रोड पासून शूटिंग घेण्यात आलेली आहे. न्यूज घराणेशाहीचे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई यांनी हा शूटिंग घेतलेली आहे. पण निसर्गरम्य वातावरण दिसत आहे, किती सौंदर्य वाटत आहे मित्र त्या धरणाचं पाणी पाहून. लाटाच्या लाटा, थवाच्या थवा, पक्षी दिसत आहे बाजूला, बगळे दिसत आहे बाजूला. इकडे आपल्या पाण्याचं टाका दिसत आहे, ते कर्मचारी त्या टाक्यावर दिसत आहे, थोडेफार दिस-, दिसताना दिसत आहे आपल्याला. हा चिंचोली पूर्ण पाण्यामध्ये आहे सध्या आणि बरचसं पाणी कमी झालेलं आहे मित्र. हा धरणाचा, धरणाचा भाग आहे पूर्ण जवळपास. हा हर्सुल जे पूल आहे आपला दारव्हा रोड आता सध्याचा, त्या पुलापर्यंत पाणी आज रोजी आहे. तर चिंचोलीमध्ये किती पाणी असलं आज रोजी? आता मे महिना चालू आहे, आता जूनमध्ये आता पावसाळा सुरुवात आहे पावसाळ्याची, तरी पण पाणी एवढं आपल्या धरणामध्ये साठा आहे. तरी आमच्या दिग्रसला सहाव्या दिवशी पाणी पियाला भेटते, म्हणजे किती दुर्दैव म्हणा दिग्रसवाल्याचं. जाणून बुजून देत आहेत सहाव्या दिवशी. आता हे मॅडम आलाय, माधुरी मॅडम, तरी आम्हाला आता तिसऱ्या दिवसावर पाणी आलं कधीतरी भेटत आहे आता. म्हणून हा धरणाचं पाणी निसर्गमय आपल्याला वातावरण त्या ठिकाणी दिसत आहे. पहा अरुणावती प्रकल्पाचं धरण, घराणेशाही न्यूज चॅनलने हा शूटिंग घेतलेली आहे. मोहम्मद इक्बाल भाई कॅमेरामॅन यांनी शूटिंग घेतलेली आहे मित्र, आपण पाहता. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज दिग्रस.
हो, कर कर तुझा गोल कर.
काय हो, सरक रे.